जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यात एका दहावीच्या विद्यार्थिनीवर स्कूल बस चालकाने अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला असून एका शेतात नेऊन बस चालकाने विद्यार्थिनीला धमकी देत हा अत्याचार केला असल्याचे समोर येत आहे. या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गेल्या दोन दिवसांपूर्वी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मात्र बस चालकाने अत्याचार केल्याचा पुरवणी जबाब पीडितेने दिल्याने या प्रकरणी पोलिसांनी संशयित अडोतीस वर्षीय बस चालक अबिद हुसेन याला अटक करून त्याच्या विरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पोलिसांनी संशयित आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतची अधिकची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता Pachora पोलीस स्टेशन येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार. अ, पिंपळगाव हरेश्वर अ, पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या अंतर्गत आपण एकोणावीस आठ पंचवीस रोजी एक पोक्सो अंतर्गत अ, गुन्हा दाखल केला होता. यामध्ये अ, आपण आरोपी जो आहे आबिद हुसेन शेख, राहणार शेंदुर्णी जामनेर, याला अटक केलेली आहे. अ, हा जो गुन्हा आहे तो आपण बी एन बी एन एसच्या एकोणसत्तर, चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणपन्नास, पन्नास आणि पोक्सोचे चार, आठ, बारा आणि सतरा या कलमान्वये आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आरोपीला आपण तत्काळ अटक केलेली आहे आणि अ, सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याला जवळजवळ पाच दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा जो अ, अधिकचा तपास आहे तो चालू आहे. अ, यामध्ये अ, आमचे जे पिंपळगाव हरेश्वरचे अधिकारी आहेत ते तपास करतायत. यामध्ये अ, अ, पुढच्या ज्या बाबी आहेत ते निष्पन्न करण्याचं काम चालू आहे.
यात आणखी कोणी आरोपी वाढणार आहेत का?
अ, ते आता तपासामध्ये निष्पन्न होईल आपल्याला. आता तपास सुरू झालेला आहे. तपासात जर कोणी अधिकचं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
असं ऐकलं की शाळेच्या मुख मुख्याध्यापकांना ती सूचना दिली होती आधी बुवा, पूर्व तक्रार केली होती आणि त्यांनी दुर्लक्ष केलं होतं काही.
पूर्व तक्रार केली होती पालकांनी.
अ, अधिकाऱ्यांना तशी सूचना दिली जाईल की त- याबाबत अधिकचा तपास करावा.
पीडित मुलीला काही मदतीसाठी?
अ, जे आहे शासनाचं जे काही मनोधैर्य योजना किंवा हे आहे ते पोलीस स्टेशनकडनं त्याचा प्रस्ताव हा समाज कल्याण विभागाला आणि अ, पाठवण्यात येईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.